नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केलेला भावांनो. आज आपण एकदम कडकमध्ये केले आहे भावांनो, आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय साखरपुडा निमित्त आपण काय केले आहे भावांनो, तुमच्यासाठी एक कडक अशी पत्रिका डिझाईन केलेली आहे. पिक्सल लॅबमध्ये पूर्ण एडिटेबल असणार आहे. ओके, तर भावांनो ही जी काय असणार आहे पत्रिका, जसं की तुम्ही माहीत असेल, जर आता लग्न सराईचा सीझन असल्या कारणाने आपण तुमच्यासाठी साखरपुडा निमित्त भावांनो जी काही पत्रिका घेऊन आलोय त्याची पी एल पी FILE तुम्हाला भेटणार आहे भावांनो. पूर्ण एडिटेबल, पूर्ण एकदम क्रिएटिव्ह बॅनर असणार आहे, सॉरी क्रिएटिव्ह पत्रिका डिझाईन असणार आहे भावांनो. ओके, तर ती तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तीन स्टेप भावांनो पासवर्ड मी बोलून सांगितलेला असतो नेहमीप्रमाणे. ओके, तर त्याची साईज दाखवून देतो भावांनो, इथे बघून घ्या. तुम्हाला जे फॉन्ट वगैरे असणार आहे ते सर्व तुमच्याजवळ असले पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही ते चेंज वगैरे करू शकता. पूर्ण क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन, सॉरी लग्नपत्रिका डिझाईन आपण केलेली आहे. ओके, इथे बघू शकता इमेज साईजवरती जायचं, इमेज साईजवरती बघू शकता वन झिरो एट थ्री आणि बाराशे ऐंशी ही जी काय असणार आहे पिक्सलमध्ये साईज आहे, लक्षात घ्या. ओके, ही साईज आपण ठेवलेली आहे आपल्या साखरपुडा निमंत्रण पत्रिकेसाठी. ओके, त्याच्यानंतर बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये एच डी क्वालिटीमध्ये जे काय आहे ते. हे बॅकग्राऊंड जर तुम्हाला पाहिजे असेल सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, पिंटरेस्ट ओपन करायचं आहे. पिंटरेस्टवरती काय भेटणार भावांनो, बॅकग्राऊंड. ओके, तर पिंटरेस्ट एक आहे भावांनो, पिंटरेस्टवरती जायचं आणि तिथे ॲबस्ट्रक्ट टाकायचं. ॲबस्ट्रक्ट टाकलं ना की भरपूर सारे बॅकग्राऊंड येतील, त्यापैकी तुम्हाला तुमच्या डिझाईननुसार तुम्हाला चॉईस करावं लागेल म्हणजे बॅकग्राऊंड. ओके, एवढं तर सांगितलं, हे झालं बॅकग्राऊंडबद्दल. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला हा एक शेप दिसतोय. ओके, हा शेप आपण काय केलं ऑलरेडी मी ट्वेंटी प्लस का फिफ्टीन प्लस असे मी शेप तुम्हाला मी प्रोव्हाइड केले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नसेल पाहिले तर लवकर बघून घ्या. त्याच्यामध्ये हा शेप आहे, त्याचा नंबर नाही सांगू शकत, पण त्याच्यामध्ये हे भरपूर सारे शेप्स आहेत, त्यापैकी हा एक शेप्स घेतलेला आहे त्याच्यामध्ये, कारण की याच्यामध्ये फोटो नाही आहे. ओके, फक्त टेक्स्टची पत्रिका आहे, म्हणजे टायपिंगमध्ये पत्रिका आहे, फोटो नाही आहेत. फोटो असते तर थोडी क्रिएटिव्हिटी आपण वेगळी केली असती. ओके, यामध्ये फोटो पण ॲड करू शकता, असं नाही की नाही करू शकत. ओके, तर इथे बघू शकता हे काय असणार शेप आहे, त्या शेपला आपण एक थोडा आतमध्ये टेक्स्चर मारलेलं, लक्षात घ्या. ओके, त्या टेक्स्चरची तुम्ही ऑपोजिट वगैरे मायनस वगैरे करू शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता क्रिएटिव्हिटी सुरू आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता ही फ्लावर तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता त्यांचे आपण काय केले पी एन जी यामध्ये ॲड केले. बघू शकता क्रिएटिव्ह आता इथून सुरू होते, लक्षात घ्या. क्रिएटिव्हिटी जी काय आहे ना ते आता जे एक एक जेव्हा आपण लेअर ॲड करू त्यानंतर चालू होते. बघू शकता आता हे फ्लावर आहेत, फ्लावरची पी एन जी आपण काय घेतली कारण की एकदम क्रिएटिव्ह दिसायला. ओके, त्याच्यानंतर इथे वरती तुम्हाला दिसत असेल जे मंडवळ्या वगैरे जे काय असतात. ओके, जर तुम्ही मराठीमध्ये जर व्हिडिओ बघत असाल किंवा ऐकत असाल कानांनी तर तुम्हाला समजेल मी काय बोलतोय ते. ओके, जर पासवर्डसाठी बघत असेल तर व्हिडिओ स्किप करून बघा. ओके, माझं काहीच नाही, पासवर्ड आहेत व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेले. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे हे झालं पूर्ण एकदम मॅटर. आता या मॅटरच्या आतमध्ये आपल्याला जे काही डिझाईन आहे ते आपल्याला बसवायचे आहे. ओके, त्याच्यानंतर आता हे शेप्स आहे, हा जो शेप आहे ना त्याच्याबरोबर आपण काय केलेलं आहे, पूर्ण जे काही मॅटर आहे तो सर्व यामध्ये सेट केलेला आहे. जास्त वेळ न लावता आपण काय करणार आहे ते बघू शकता, सर्व जे जे काही यूज केले ते सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे आलेलं आहे, इथे आल्याच्यानंतर इथे बघू शकता ट्वेंटी नाईन एकोणतीस. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता जे हळदी कुंकूचं तुम्हाला माहीत असेल, ओके, जे काय असेल पी एन जी ती आपण यामध्ये ॲड केले. बघू शकता पूर्ण क्रिएटिव्हिटी आहे, ज्याला काहीच इफेक्ट नाही आहे, सर्व ओपन आणि एकदम एडिटेबल पी एल पी आपल्या व्हिडिओमध्ये असते भावांनो. ओके, त्याच्यानंतर इथे वरती बघू शकता पुढे येतो सस्ने निमंत्रण. भावांनो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, जेणेकरून मी तुम्हाला पूर्ण सांगत असतो. पासवर्ड व्हिडिओमध्ये भावांनो बोलून सांगितलेले असतात, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता सस्ने निमंत्रण. जर तुम्ही झूम करून पाहिलं तर तुम्हाला इथे दिसून येईल सस्ने निमंत्रणची पी एन जी. ओके, एकदम कडकमध्ये, जास्त काही विषय हार्ड आहे भावांनो. ओके, जास्त काही विचार करायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे तुम्हाला काय दिसेल, एकदम टोटलमध्ये जे काय आहे ना आपण इथे ॲड केलेलं आहे मटेरियल. ओके, इथे बघू शकता साखरपुडा. आता लक्षात घ्या, ही साखरपुड्याची पत्रिका आहे. जर तुम्हाला वेडिंगची बनवायची असेल तुम्ही वेडिंगची पण बनवू शकता. फक्त साखरपुडा हा जो शब्द आहे त्याऐवजी शुभविवाह सोहळ्याची पी एन जी किंवा टेक्स्टमध्ये एडिट करून टाकली तरी पण ती झाली भाऊन शुभविवाहाची पी एन जी, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. साखरपुड्यानिमित्त इथे बघू शकता मी काय केलेलं आहे, जे रिंग असतात जसं की अंगठी, त्यांची पी एन जी यामध्ये ॲड केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर जे काय सर्व लेअरमध्ये आपण ॲड केले नस पूर्ण तुम्ही पी एल पी फाईल घेतल्याच्यानंतर तुम्हाला दिसून येईल. ओके, त्याच्यानंतर आता बघू शकता साखरपुडा. ओके, आपण आता सुरू वरून करूया. तर आपले जे लाडके गणपती बाप्पांचा जो काही फोटो असणार आहे तो आपण इथं बघू शकता वरती सेंटरला ॲड केला आहे. तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्या तुमच्याप्रमाणे. ओके, लक्षात घ्या, मी फक्त ॲडजस्टमेंट केलेली नाही आहे. ओके, जे आहे ते सर्व आहे. ओके, पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी जे काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर श्री गणेशाय नमः झालं, प्लस त्याच्या खाली आता आपण काय केलेलं आहे, रिंग सेट करून ठेवलेली आहे, जेणेकरून जी डिझाईन आहे त्यामध्ये जे साखरपुडा टेक्स्ट आहे ना भावनो, त्याला फॉन्ट बघू शकता कोणता वापरलेला आहे, सांगून देतो तुम्हाला एकदम कडकमध्ये सांगतो भावनो. इथे बघू शकता डी जी फॉन्ट आहे, लक्षात घ्या. ओके, केतकी आणि उमेश साखरपुडा समारंभ तुम्हाला दिसत असेल. केतकी हा एक काय केलं आपण पूर्ण एकच टेक्स्ट केलेला आहे, तुम्हाला इथं दाखवतो क्लिक करून जास्त व्हिडिओची. इथे बघू शकता. ओके, डबल टॅप करायचं, सिम्पल. इथं बघू शकता हा युनिकोड आहे डी जीचा ए एम एस फॉन्ट, लक्षात घ्या. साखरपुडा समारंभ पण सेम आहे, कलर चेंज केलेले आहेत. ओके, लॉक मारून घ्या जेणेकरून प्रॉब्लेम येणार नाही. ओके, त्यांचे जे आता भावना आईवडिलांचे जे काही जे काही नावं असतील ते आता आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, इथं बघू शकता खाली बघू शकता तुम्हाला इथं नावं ॲड केलेले आहे. सिम्पल एडिटेबल फॉन्ट आहे, कोणत्याही चेंजेसची सॉरी युनिकोडची गरज लागणार नाही आहे. ओके, प्लस ह्या ज्या लाईनी आहेत ना भावना, त्या लाईनी ऑफ करूया. ओके, ह्या ज्या लाईनी आहेत ना त्या ऑफ करा, कारण की त्यांची जागा जास्त आहे, लक्षात घ्या. ओके, सेवन्टी फाय त्यांची जी जागा जास्त असल्या कारणाने काय होते भावना, जी लाईन आहेत ना त्या नावाच्या वरती येत आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे हे झालं एवढं. प्लस आता खाली बघू शकता, खाली आता आपण जसं की मी तुम्हाला सांगितले होते रिंग, त्या रिंगच्या नंतर अजून एक पी एन जी आहे, लक्षात घ्या.
ही पी एन जी तुम्हाला दिसत असेल, बघू शकता. ही आपण पी एन जी जी घेतले पूर्ण क्रिएटिव्हिटी ONKAR GRAPHICS DESIGNER याने केले, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर ही जी पी एन जी ना, त्या पी एन जीच्या वरती आपण आता लिहिणार आहे कार्यस्थल, म्हणजे जे काही विवाहस्थल जसं असतं लक्षात घ्या. हां ठीक आहे, तेच आपण काय केलेलं आहे इथे ॲड केलेलं आहे. याचे जे पी एन जी जे काय आहेत ना ते सर्व ऑफ करून ठेवा, जेवढं आहे ते ऑन करून ठेवा. ओके, इथं बघू शकता कार्यस्थळ. ओके, कार्यस्थळ आपण लिहिले बघू शकता खडक देवळे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. जर कोण असेल तर नक्कीच बघू शकता पत्रिका डिझाईन. ओके, त्याच्यानंतर खाली सेम कॉपी घेतले, त्याच्यावरती आपण लिहिलेलं आहे निमंत्रक. बघू शकता पूर्ण एकदम हाय क्वालिटी रेझोल्युशन आणि एकदम पूर्ण एच डी क्वालिटीमध्ये पूर्ण क्रिएटिव्ह डिझाईन आपण व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, कारण की व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, जर तुम्हाला फाईल हवी असेल नक्कीच तुम्हाला बघावं लागेल. ओके, त्याच्यानंतर कार्यस्थळ तर तुम्हाला इथे दिसून येते कडकमध्ये. त्याच्यानंतर खाली बघू शकता आपण काय लिहिलं आहे समस्त देवरे परिवार. ओके, जर हा देवरे जो परिवार आहे त्याला आपण काय करणार आहे भावना, जो फॉन्ट आहे त्याला आता आपण कलर चेंज तुमच्यासमोर मी करणार आहे. ओके, इथे बघू शकता सिम्पल कलरवरती यायचं. ओके, कलरवरती आल्याच्या नंतर इथे बघू शकता ऑलरेडी कलर आहेत, तुम्ही कोणताही एक कलर चॉईस करा तुमच्या डिझाईननुसार. म्हणजे जेमतेम मी तर सांगेन भावना दोन ते तीनच कलर वापरा, मी तर दोनच वापरले, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, प्लस खाली संपर्क वगैरे आपण ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आता पुढे आल्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसून येईल एकदम ची चौका व जे काय चिरंजीव जे आहे ते वरती आपण ॲड केले बघू शकता, ची चौका आणि चिरंजीव उमेश. ओके, पूर्ण एकदम कडकमध्ये एच डी क्वालिटीमध्ये साखरपुडा निमंत्रण पत्रिका तुम्हाला दिसून येत असेल. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्हाला इथे एकदम कडकमध्ये दिसते बघू शकता. ओके, फिफ्टी सिक्स छप्पन्न. ओके, तर भावांनो अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद.